माझ्या कविता आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा. माझे नाव नरेश आत्माराम पाटील, राहणार भोपिवली, तालुका वाडा. माझ्या पहिल्या कवितेचे नाव सातबारा. ज्याच्या नावे सातबारा तोची झाला श्रीमंत. ज्याच्या नावे सातबारा तोची झाला श्रीमंत. दोघे मिळून बांध रचिती, गुन्ह्या गोविंदाने नांदती. दोघे मिळून बांध रचिती, गुन्ह्या गोविंदाने नांदती. त्याचा झाला वैरी सातबारा. ज्याच्या नावे सातबारा तोची झाला श्रीमंत. अंगा खांद्यावर खेल खेळले, भावा बहिणीचे नाते तुटले. अंगा खांद्यावर खेल खेळले, भावा बहिणीचे नाते तुटले. वाड वडिलांना गेल्या तडा. ज्याच्या नावे सातबारा तोची झाला श्रीमंत. नव्हती नकाशाची जाण, काठी बांध माप हद्दीवर. नव्हती नकाशाची जाण, काठी बांध माप हद्दीवर. आला जमिनीला भाव. ज्याच्या नावे सातबारा तोची झाला श्रीमंत. पैशासाठी नाती गोती तुटली, कागद पाहुनी जीव वाटला. पैशासाठी नाती गोती तुटली, कागद पाहुनी जीव वाटला. महसूल खात्याची डोकेदुखी, ज्याच्या नावे सातबारा तोची झाला श्रीमंत. प्रत्येक गावी एक तरी अनाजी असतो, कर्माची फले फेडत असतो. प्रत्येक गावी एक तरी अनाजी असतो, कर्माची फले फेडत असतो. बोट दाखवितो दुसऱ्याकडे, ज्याच्या नावे सातबारा तोची झाला श्रीमंत. ज्याच्या नावे सातबारा तोची झाला श्रीमंत. माझ्या दुसऱ्या कवितेचे नाव आई. कुणीतरी आई म्हणणारं असावं, कोमल पावलाने तुरुतुरु धावणार. कुणीतरी आई म्हणणारं असावं, कोमल पावलाने तुरुतुरु धावणार. माझ्याकडून हट्ट करून मागणार, पदराला हात तोंड पुसणार. माझ्याकडून हट्ट करून मागणार, पदराला हात तोंड पुसणार. नाही नाही म्हणता खोड्या करणार. कुणीतरी आई म्हणणारं असावं, कोमल पावलाने तुरुतुरु धावणार. आजी आजोबांबरोबर गोष्टी करणार, आजी आजोबांची काठी बनणार. आजी आजोबांबरोबर गोष्टी करणार, आजी आजोबांची काठी बनणार. गुपचूप कोपऱ्यात लपंडाव खेळणार. कुणीतरी आई म्हणणार असावं. कधी कुठे न जाणार, अंगणाची शोभा वाढवणार. कधी कुठे न जाणार, अंगणाची शोभा वाढवणार. बोलके घर ठेवणार. कुणीतरी आई म्हणणार असावं, कोमल पावलाने तुरुतुरु धावणार. माझ्या तिसऱ्या कवितेचे नाव नको वृद्धाश्रम.
आठवतो काल आमच्या सोबतचा, नको पाठवू वृद्धाश्रमी. आठवतो काल आमच्या सोबतचा, नको पाठवू वृद्धाश्रमी. पाटी पेन्सिल गणवेश कधी कमी पडू दिले नाही. पाटी पेन्सिल गणवेश कधी कमी पडू दिले नाही. घेतला पोटाला चिमटा. आठवतो काल आमच्या सोबतचा, नको पाठवू वृद्धाश्रमी. नव्हती परिस्थितीची साथ, रक्ताचे केले पाणी, नव्हती शरीराची साथ. नाही परिस्थितीची नव्हती परिस्थितीची साथ, रक्ताचे केले पाणी, नव्हती शरीराची साथ. का बनतो निष्ठुर मला दे साथ. आठवतो काल आमच्या सोबतचा, नको पाठवू वृद्धाश्रमी. दिवस रात्र जागरण केले, तल हाताचे पालणे केले. दिवस रात्र जागरण केले, तल हाताचे पालणे केले. नाही ते तुझ्यासाठी केले. आठवतो काल आमच्या सोबतचा, नको पाठवू वृद्धाश्रमी. काय गुन्हा असा मी केला, पडून राहिलो असतो कोपऱ्याला. काय गुन्हा असा मी केला, पडून राहिलो असतो कोपऱ्याला. काही मागणार नाही आम्हाला, नको पाठवू वृद्धाश्रमी. आठवतो काल आमच्या सोबतचा, नको पाठवू वृद्धाश्रमी.
मित्रांनो, मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली पंचवीस वर्ष मशाल हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.